Janshakti Maharashtra news चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. गेल्या काही महिन्यांपासून गुन्हेगारीच्या घटनांमुळे बीड जिल्हा चर्चेत आहे. अशातच आता बीडचा सौताडा शिवारातील जामखेड रोड व वंजारा फाटा परिसरातून चंदनाची तस्करी होत असल्याची घटना समोर आली आहे. या भागातून चंदनाची अवैध वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती बीड पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी कारवाई करून आठ आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. तसेच या कारवाईत पोलिसांनी सुमारे पाच लाख शहाण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. मिळालेल्या माहितीनुसार बीड पोलिसांना सौताडा भागात चंदनाची तस्करी होणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कॉनवत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मधुसूदन घुगे व त्यांच्या पथकाने सापळा रचून एप्रिल पंचवीस रोजी दुपारी पावणेदोनच्या सुमारास संशयित इसमांना अडवले. त्यांची तपासणी करण्यात आली असता त्यांच्याजवळ छप्पन्न किलो चंदनाचा चिललेला गाभा, झाड तोडण्याचे साहित्य, चार मोटारसायकली व सहा मोबाईल्स आढळून आले. पोलीस हवालदार शरद बहिरवाळ यांच्या फिर्यादीनंतर पाटोदा पोलीस ठाण्यात गु र नाम एकशे पस्तीस छेद दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय दंड विधान कलम तीनशे दोन दोन, महाराष्ट्र झाडे तोडणे अधिनियम एकोणीसशे चौसष्टचे कलम तीन व चार, तसेच भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसचे कलम एक्केचाळीस व बेचाळीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत आठ आरोपींना अटक करण्यात आली आहे. यात संतोष रामदास पवार, गोविंद पंढरीनाथ निकम, अमोल एकनाथ मुरकुटे, छगन आश्रुबा दराडे, संदीप मुंगाजी जाधव, अजिनाथ जगन्नाथ गायकवाड, अंकुश गणपत शिंदे, अरुण लक्ष्मण अडागळे तसेच चंदन खरेदी करणारा शिवाजी विटकर यांचा समावेश आहे. या सर्वांना ताब्यात घेण्यात आले असून सर्वांचा तपास करण्यात येत आहे. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कॉनवत, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी मधुसूदन घुगे, पो ह शरद बहिरवाळ व त्यांच्या पथकाने हा कारवाई पार पाडली. यानंतर आता पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की अशा अवैध व्यवहारांबाबत माहिती असल्यास संवाद प्रकल्पाच्या क्यू आर कोडद्वारे पोलिसांपर्यंत माहिती पोहोचवावी. तक्रारदारांची माहिती गोपनीय ठेवण्यात येईल. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.